डॉक्टर गौरी गर्जे आत्महत्या प्रकरणामध्ये पंकजा मुंडेंचा पीए अनंत गर्जेला अटक झालेली आहे. आत्महत्या प्रकरणामध्ये माहेरच्यांचे अनंत गर्जेवर गंभीर आरोप होते आणि त्यामुळे आता पोलिसांनी कारवाई करत त्याला अटक केलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. कालच पंकजा मुंडे यांचा पीए अनंत गर्जेच्या पत्नीनं आत्महत्या केल्याची बातमी समोर आलेली होती आणि आता पोलिसांनी त्याला अटक केल्याची माहिती मिळते. या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी महेश बागल यांच्याकडे. महेश, अनंत गर्जेला पोलिसांनी अटक केलेली आहे, काय नेमकी सध्या कारवाई केली जाते, अधिकची माहिती?
नक्कीच डॉक्टर गौरी गर्जे आत्महत्या प्रकरणामध्ये वरळी पोलीस ठाण्याकडून anant garje या आरोपीच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आलेला होता. anant garje हा पंकजा मुंडे यांचा पीए म्हणून काम करत होता आणि गौरी गर्जे यांच्या आत्महत्येनंतर अनंत गर्जेवर त्यांच्या गौरी गर्जे हिच्या कुटुंबियांकडून मोठे आरोप करण्यात आलेले होते. यानंतर वरळी पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानंतर रात्री 1 वाजता अनंत गर्जेला अटक केलेली आहे. आता anant garje हा पोलिसांच्या ताब्यात आल्यानंतर त्याचे मेडिकल केले जाईल आणि त्याला कोर्टात हजर केलं जाईल. पुढची कारवाई पोलीस करत आहेत.
अगदी धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर पंकजा मुंडेंचा पीए अनंत गर्जेला अटक झालेली आहे. तर या संदर्भात काही प्रतिक्रिया सुद्धा समोर आलेल्या आहेत गौरी गर्जेच्या कुटुंबियांच्या आणि त्याचबरोबर राजकीय नेते मंडळींच्या सुद्धा प्रतिक्रिया आल्यात, पाहूयात.
तिच्या आई वडिलाला ती सांगत होती टॉर्चर करते म्हणून, पण ते म्हणले आपल्या मुलीचा संसार आहे, काय करायचं, म्हणून ते लक्ष नव्हतं घालत. पण त्यांनी रात्री फोन केला की डायरेक्ट वडिलाला, नंतर कट केला, नंतर आईला सांगितलं की तिने गळफास घेतला आणि माझ्यासमोर बॉडी पडलेली आहे. तो हॉस्पिटलला घेऊन गेला. हॉस्पिटलला घेऊन गेला ठीक आहे, पण हॉस्पिटलमध्ये थांबायचं त्यांनी, हॉस्पिटलमधून पसार झाला, कुठं गेला, पोलीस स्टेशनला आला काय, पोलीस स्टेशनला पण नाही तो. त्यांनी नातेवाईकासमोर यायचं काम होतं ना, पोलीस स्टेशनला यायचं, तिच्या गौरीच्या आईवडिला काय यायचं, बोलायचं, नातेवाईकाला बोलायचं, असं झालं, मी पण हे झालं, मला पण किती गाती, का पळून गेला, का आला नाही, त्याला कोण काय करणार होतं.
लोकांना ना खरंच ही मानसिकता आपण बदलण्यासाठी काहीतरी प्रयत्न करणं फार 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 गरजेचं आहे. मला पुढे काय बोलावं सुचत नाहीये, पण ती एवढी स्ट्रॉंग मुलगी होती, तिने आत्महत्या केली असं वाटत नसेल. हिचं नाव गौरी पालवे होतं आणि हा जो व्यक्ती होता anant garje, हा pankaja munde, मला खरं त्याच्यात राजकारण आणायचं नाहीये, मला दुःख हे का होतंय की pankaja munde यांना तर रात्री कळलं असेलच, पण तरी त्यांनी पोलिसांना फोन करून निदान चांगली कारवाई करा आणि तो माझा पीए असेल तरी त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे असं म्हणणं अपेक्षित, तेवढं तरी म्हणणं अपेक्षित आहे, ते त्यांनी म्हणावं अशी मी त्यांना विनंती करते.
पंकजा मुंडे यांच्या पीएच्या पत्नीने आत्महत्या केलेली आहे. त्यांच्या कुटुंबियांनी सीबीआय चौकशी मागणी केली आहे तुमच्याकडे.
बघा, अजून माझ्याकडे या संदर्भातलं पूर्ण ब्रीफिंग आलेलं नाही. मला फक्त प्राथमिक माहिती त्याची मिळालेली आहे. एकदा पोलिसांनी पूर्ण ब्रीफिंग केल्यावरच या संदर्भात बोलता येईल.
Zee 24 Taas.